कधी काँग्रेस तर कधी भाजप अशी आलटून पालटून सत्ता मिळालेला मुंबईच्या उपनगरातला मतदारसंघ म्हणजे मुंबई उत्तर पूर्व. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून गेल्या चाळीस वर्षात एकही खासदार इथून सलग दोन टर्म निवडून आलेला नाही. पण गेले दोन टर्म भाजपनं इथं आपलं वर्चस्व निर्माण केलंय. यावेळी विद्यमान खासदार मनोज कोटक यांचं तिकीट कापत भाजपनं इथून आमदार मिहीर कोटेचा यांना उमेदवारी दिली आहे. तर ठाकरे गटाकडून इथे माजी खासदार संजय दीना पाटील रिंगणात उतरलेत. त्यामुळे मराठी विरुद्ध गुजराती असाच पारंपरिक सामना यावेळीही इथे पाहायला मिळतोय. आता भाजप आणि शिवसेना एकत्र असताना इथे मराठी आणि गुजराती मतांच्या ध्रुवीकरणाची समीकरणं युतीच्या उमेदवाराचा विजय सोपा करत होती. पण आता शिवसेनेत पडलेली फूट आणि ठाकरे गटाचा मराठी उमेदवार यामुळं मतदारसंघातल्या मराठी मतांमध्ये विभाजन होणार हे मात्र नक्की. त्यामुळे यावेळी इथला सामना घासून होण्याची शक्यता वर्तवली जाते. मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघात सध्या कोणाचं वार आहे, इथले प्रचाराचे मुद्दे काय आणि इथली स्थानिक समीकरणं कोणाला किती प्लसमध्ये घेऊन जातात, मुंबई उत्तर पूर्वमध्ये कसं कसं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी बोलू उमेदवारांचं कसं कसं. सुरुवात करूयात ठाकरे गटाचे उमेदवार संजय दीना पाटील यांच्यापासून. दोन हजार नऊला संजय पाटील हे राष्ट्रवादीच्या तिकिटावर इथले खासदार झाले, पण गेल्या दोन्ही निवडणुकांमध्ये त्यांना मोठ्या फरकानं पराभवाचा सामना करावा लागला होता. पण यावेळी संजय दीना पाटील तगडी फाईट देत असल्याचं सांगितलं जातं. पाच वर्ष खासदार आणि गेले दोन टर्म उमेदवार असल्यामुळं त्यांना या मतदारसंघातल्या प्रश्नांची चांगलीच माहिती आहे. त्यामुळं त्याच मुद्द्यांवरून सध्या ठाकरे गटाकडून प्रचार होताना दिसतो. संजय दीना पाटील यांचा मतदारसंघात चांगला जनसंपर्क आहे. तसंच मतदारसंघातले शिवसेनेचे कार्यकर्ते आजही उद्धव ठाकरेंसोबतच आहेत. त्यामुळं पक्षफुटीनंतर ठाकरेंसाठी असलेली सहानुभूती आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांची ताकद संजय दीना पाटील यांना प्लसमध्ये घेऊन जाणारी गोष्ट असल्याचं सांगितलं जातं. मतदारसंघ वाईज बघायचं झालं तर इथल्या सहापैकी विक्रोळी मतदारसंघात संजय राऊत यांचे बंधू सुनील राऊत आणि भांडूप पश्चिममध्ये ठाकरे गटाचे रमेश कोरगावकर आमदार आहेत. तसंच मानखुर्द शिवाजीनगरचे सपाचे आमदार अबू आझमी हे सुद्धा संजय पाटील यांच्यासाठी सक्रियपणे काम करत असल्यामुळं इथली एकगठ्ठा मुस्लिम मतं मिळवण्यात संजय पाटील यांना यश येऊ शकतं असं सांगितलं जातं. पण संजय दीना पाटील यांना बॅकफुटला नेणाऱ्या गोष्टी म्हणजे इथला गुजराती आणि उत्तर भारतीय समाज. या मतदारसंघात जवळपास दोन लाख गुजराती मारवाडी तर पावणे दोन लाखाच्या आसपास उत्तर भारतीय मतदार आहेत. ही भाजपची हक्काची वोट बँक मानली जाते. गुजराती बहुल असलेल्या घाटकोपर मुलुंड भागात भाजपची ताकद सर्वाधिक असल्यामुळं या समाजाची मतं आपल्याकडे वळवणं संजय दीना पाटील यांच्यासमोरचं मोठं आव्हान असल्याचं सांगितलं जातं. तसंच संजय पाटील या नावाचे दोन उमेदवारही निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळे त्याचाही फटका थोड्याफार प्रमाणावर संजय दीना पाटील यांना बसण्याची शक्यता वर्तवली जाते. आता बोलूयात भाजपचे उमेदवार मिहीर कोटेचा यांच्याबद्दल. दोन हजार एकोणीस मध्ये मुलुंडचे आमदार झालेल्या मिहीर कोटेचा यांनी गेल्या पाच वर्षात मुलुंडमध्ये चांगली कामं केल्याचं सांगितलं जातं. आमदार आपल्या दारी या उपक्रमातून त्यांनी लोकांच्या भेटीगाठी घेऊन मतदारसंघात चांगला जनसंपर्क तयार केलाय. तसंच देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे असल्यामुळं भाजपची चांगली ताकदही त्यांच्या पाठीशी उभी असताना दिसते.
स्वतः गुजराती असल्यामुळं इथल्या गुजराती मतदारांचं ध्रुवीकरण करणं कोटेचा यांच्यासाठी सोपं होऊ शकतं. इथे मराठी मतदारांवर शिवसेनेची पहिल्यापासून असलेली पकड मोडून काढण्यासाठी भाजपनंही गेल्या काही वर्षात इथं आपलं जाळं पसरवायला सुरुवात केली आहे. त्यामुळं ग्राउंड लेव्हलवरची भाजपची ताकद आणि मोदींचा असलेला करिश्मा यामुळं इथले मराठी मतदारही कोटेचा यांना चांगली साथ देऊ शकतात असं सांगितलं जातं. घाटकोपर पश्चिमचे आमदार राम कदम आणि घाटकोपर पूर्वचे आमदार पराग शहा यांचाही चांगला फायदा कोटेचा यांना होताना दिसतो. पण कोटेचा यांच्या विरोधात जाणारा फॅक्टर म्हणजे मतदारसंघात असलेली नाराजी. भाजपनं इथून विद्यमान खासदार मनोज कोटक यांचं तिकीट कापून कोटेचा यांना संधी दिल्यामुळं इथले कोटक यांचे समर्थक नाराज झाल्याचं पाहायला मिळतं. तसंच मिहीर कोटेचा हे मुलुंडचे आमदार असल्यामुळं इतर विधानसभा मतदारसंघांमध्ये त्यांचा मोठा प्रभाव नसल्याचं सांगितलं जातं. त्यामुळं इथली त्यांची सगळी भिस्त ही भाजपचं केडर आणि पदाधिकाऱ्यांवर अवलंबून आहे. भांडूप आणि विक्रोळी हा पट्टा मराठी बहुल असून इथून संजय राऊत आणि त्यांचे बंधू सुनील राऊत यांचा चांगला होल्ड आहे. त्यामुळं इथून लीड घेणं हे कोटेचा यांच्या समोरचं मोठं आव्हान असणार आहे. तसंच शिवसेनेकडून इथे भाषिक वादावरून प्रचार होत असल्यामुळं कोटेचा यांच्या पारड्यात मराठी मतं किती पडणार हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. एकंदरीतच भाषिक समीकरणं प्रभावी असल्यामुळं दोन्ही उमेदवारांसाठी इथली लढत अटीतटीची असणार आहे. हे झालं उमेदवारांबद्दल. आता जरा प्रचाराचं कसं कसं. डम्पिंग ग्राउंडचा मतदारसंघ असंच या मतदारसंघाचं वर्णन केलं जातं. मुलुंड, देवनार आणि कांजूरमार्ग असे तीन मोठे डम्पिंग ग्राउंड मुंबई उत्तर पूर्व मतदारसंघामध्ये येतात. त्यामुळे इथल्या नागरिकांची याबाबत गेल्या अनेक वर्षांपासून तक्रार आहे. तसंच मिठागरांच्या जागेवर धारावी प्रकल्प बाधितांचं होणारं पुनर्वसन आणि आरोग्य व्यवस्थेची वानवा, वाहतूक कोंडीची समस्या हे इथले कळीचे मुद्दे आहेत. त्यामुळे सध्या या स्थानिक मुद्द्यांवरून दोन्ही बाजूनं प्रचार होताना दिसतोय. गेल्या दहा वर्षात या समस्या सोडवण्यासाठी इथल्या खासदारांनी कोणतेही प्रयत्न केले नसल्याचा प्रचार ठाकरे गटाकडून करण्यात येतोय. काही दिवसांपूर्वी घाटकोपरच्या एका गुजराती बहुल सोसायटीत संजय दीना पाटील यांच्या कार्यकर्त्यांना मराठी पत्रकं वाटत असल्यामुळं विरोध करण्यात आल्याचा आरोप ठाकरे गटाकडून केला जातोय. तसंच गेल्या वर्षी मुलुंडमधल्या अशाच एका सोसायटीत एका महिलेला मराठी असल्यामुळं घर नाकारण्यात आल्याची घटना घडली होती. त्यामुळे मराठी विरुद्ध गुजराती या भाषिक वादाच्या लाईनवर ठाकरे गटाच्या प्रचाराचा सगळा फोकस आहे. मुस्लिम बहुल असलेल्या मानखुर्द शिवाजीनगर या भागात समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी हे संजय दीना पाटील यांच्या प्रचारात चांगलेच सक्रिय झालेत. मतदारसंघात अडीच लाखाच्या आसपास मुस्लिम मतदार असल्यामुळं अबू आझमी यांची ताकद आणि मुस्लिम मतदारांचा यावेळी ठाकरेंकडे झुकलेला कल संजय दीना पाटील यांच्या पथ्यावर पडणार असल्याचं सांगितलं जातं. शरद पवारांनीही संजय दीना पाटील यांच्यासाठी मतदारसंघात सभा घेतली. त्यामुळे संजय दीना पाटील यांचा प्रचार जोरदार सुरू असल्याचं दिसतं.
आता भाजपचे उमेदवार मिहीर कोटेचा यांच्या प्रचारात स्थानिक प्रश्नांबरोबरच शिवाजीनगर मानखुर्द हा मुंबईतल्या गुन्हेगारांचा अड्डा होत असून इथले ड्रग्ज रॅकेट उद्ध्वस्त करण्याचा प्रचार मिहीर कोटेचा यांच्याकडून केला जातोय. गोवंडीत कोटेचा यांच्या रॅलीमध्ये दगडफेक झाल्याचा आरोप करत हिंसाचाराचा वापर होत असल्याचंही प्रचारात हायलाईट केलं जातंय. तसंच ठाकरेंच्या मराठी विरुद्ध गुजराती मुद्द्याला टॅकल करण्यासाठी भाजपनं इथून वोट जिहादच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरेंना घेरायला सुरुवात केली आहे. मराठी आणि गुजरात्यांमध्ये विनाकारण दरी निर्माण केली जात असून मुस्लिम बहुल भागात मौलवींच्या फतव्यांच्या माध्यमातून प्रचार केला जातोय. पण विरोधकांच्या भाषावादाचा कोणताही परिणाम इथे होणार नाही. मोदींचा विकास आणि हिंदू समाजाचं ऐक्यच या मतदारसंघात जिंकणार असा प्रचार इथे भाजपकडून होताना दिसतो. त्यामुळं हिंदू मतांचं ध्रुवीकरण करण्यावर भाजपचा मुख्य फोकस असल्याचं सांगितलं जातं. तसंच घाटकोपरमध्ये होर्डिंग पडून झालेल्या दुर्घटनेनंतर या होर्डिंगशी संबंधित भावेश भिंडे हा उद्धव ठाकरेंशी संबंधित असल्याचे फोटो भाजप आमदार राम कदम यांच्याकडून व्हायरल करण्यात आले. पण तो मूळचा गुजराती असल्यामुळं ठाकरे गटाकडूनही भाजपला टार्गेट करण्यात येतंय. आता पंधरा मेला घाटकोपरमध्ये नरेंद्र मोदींचा रोड शो करून इथल्या गुजराती मतदारांवर प्रभाव पाडण्याचा प्रयत्न भाजपकडून करण्यात आला, पण तो भाजपवरच उलटल्याचं म्हटलं जातंय. होर्डिंग दुर्घटनेची घटना ताजी असतानाच त्याच परिसरात मोदींची रॅली झाल्यामुळं यावरून विरोधक आक्रमक झालेत. तसंच या रोड शोसाठी सुरक्षेच्या कारणावरून मेट्रो अनेक ठिकाणचे रस्ते बंद करण्यात आल्यामुळं ऐन गर्दीच्या वेळी इथल्या रहिवाशांना मोठा त्रास सहन करावा लागला. याबाबतचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करत नागरिकांकडून संताप व्यक्त करण्यात आला. मुंबईसारख्या शहरात रोड शो करणं शहाणपणाचं लक्षण नाही. मोदींनी रोड शो घेतला होता तो भाग प्रामुख्यानं गुजराती आहे. मोदींना रोड शो करायचाच होता तर मुंबईत मोठे रस्ते असलेल्या ठिकाणी करता आला असता, पण मोदींचं लक्ष विशिष्ट वर्ग होता, पण त्यामुळे लोकांना त्रास झाला अशी टीका शरद पवारांनी या रोड शो नंतर केली. त्यामुळे एकंदरीतच या सगळ्या मुद्द्यांवरून मुंबई उत्तर पूर्व मतदारसंघातल्या प्रचाराचं वातावरण चांगलंच पेटल्याचं पाहायला मिळतंय. तुम्हाला काय वाटतं, मुंबई उत्तर पूर्व मुंबईत कोणती समीकरणं प्रभावी ठरू शकतात? इथला पुढचा खासदार कोण असणार? याबाबतची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.